नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
आपले अंकलगी तलावमध्ये पाणी सोडण्यासंदर्भात सगळीकडे फार मोठं पूर्व भागात सगळे शेतकऱ्यांची, सगळे ग्रामपंचायतीचं मागणी आहे. यामध्ये आम्ही दोन दिवसापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्याकडे गेलो. त्या ठिकाणी देवेंद्रजी नव्हते, कार्यक्रमाला गेले होते. त्यांचे पी एसनी आपले राज्याचे अप्पर मुख्य सचिव जलसंपदा विभाग दीपक कपूर साहेबांच्याकडे पाठवले. ते राज्याचे प्रशासकीय प्रमुख आहे जलसंपदा विभागाचे. त्यांना मी निवेदन दिलो. हॉस्पेट, अंकलगी, संख, आपल्या गुड्डापूर तलाव, सोरडी ह्या सगळ्या तलावांचं मी निवेदनद्वारे कळवलो. कारण काय झालं, यामध्ये टँकर पाणी पुरवठा ही पूर्व भाग अंकलगी असतील, संख असतील, या ठिकाणून मोठ्या प्रमाणात चाळीसहून अधिक गावाला पाणी पुरवठा होतो. आता सध्या सोर्स संपलेला आहे. यामध्ये जर पाण्याची सोर्स जर वाढवलं नाही तर येणाऱ्या सहा सात महिन्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई होऊ शकते. ह्या सिरियसनेस कळवल्यानंतर दीपक कपूर साहेबांनी तातडीने ईडी एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर पुणे जलसंपदा विभागाला तातडीने आदेश दिले आणि काल टेलिफोनिक संदेश दिल्यामुळं आपण एस सी साहेबांना इथं पाटोळे साहेबांना भेटलो. आता आठ किलोमीटरची एक लेंथ आहे. अंकलगी तलावाला पाणी पोचण्यासाठी आठ किलोमीटर कॅनल खोदकामासाठी वीस ते सव्वीस कोटीचं एक निधीचं एक तरतूद होणार आहे. लोकसभेची आचारसंहितेच्या आधी याची प्रशासकीय मान्यता मिळणार आहे. यामध्ये त्यांनी दीपक कपूर साहेब ग्वाही दिलेली आहे. काल ए सी साहेबांशी पण चर्चा झालेली आहे. यामध्ये संजय काका आपले जिल्ह्याचे खासदार ई डी साहेबांना, आपले एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर कार्यकारी संचालक यांच्याशी या विषयावरती चर्चा करून अतिशय यामध्ये एक सकारात्मक त्यांनी मार्ग काढलेले आहे. हे आपले पाण्याचं झालं. दुसरं महत्त्वाचा विषय म्हणजे देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेब या दोघांच्या आशीर्वादानं भारतीय जनता पक्षाचा विधानसभा प्रमुख म्हणून काम करत असताना जिथं भारतीय जनता पक्षाचा आमदार नाही त्या ठिकाणी विकास कामांचे आराखडा आम्हाला सादर करण्यासाठी सांगितले. त्यानंतर आम्ही ग्रामीण भाग आणि जत नगरपालिका दोन्ही विकास कामांचं आम्ही निवेदन घेऊन सरपंच असतील, नगरसेवक असतील त्यांच्याकडून मागणीचे निवेदन घेऊन आम्ही त्यांच्याकडं सादर केलो. ते वैशिष्ट्यपूर्णमध्ये काल जत नगरपालिकेत दोन कोटी रुपयाचं त्यांनी बावनकुळे साहेब एकनाथ शिंदे साहेबांना शिफारस केली.
आणि आता उर्वरित चार कोटीचा निधी दोनच दिवसामध्ये, असं टोटल सहा कोटीचा निधी जत नगरपालिकेला येणार आहे. आता दोन कोटी आलेले, चार कोटी दोनच दिवसामध्ये जी आर होणार आहे. हे नगरपालिकेत झालं. ग्रामीण भागामध्ये एक कोटी रुपये पंचवीस पंधरामध्ये ऑलरेडी आदेश झालेले आहे, जी आर निघालेले आहे, त्यांचे तिथं इस्टिमेट वगैरे सुरू आहे. आता तीन कोटी पाच लक्षाचं ते निधी एका आठवड्याभरात तिथंही जी आर निघणार आहे. टोटल एवढं राज्य सरकारकडून आणि रस्ते वाहतूक मंत्रालयाचं सुरक्षा कौन्सिलचं मेंबर मी झाल्यानंतर नितीन गडकरी साहेबांनी केंद्रीय रस्ते वाहतूक महामंत्रालयाकडून दहा कोटी रुपयाची निधी त्यांनी ऑलरेडी दिलेला आहे. त्यामध्ये जत तालुक्यातील एक पूर्व भाग आणि एक पश्चिम भाग असं दोन्ही भागात पाच पाच कोटी रुपये. पहिलं लवगी मंगळवेढा हद्द लवगी लवगी ते माडगावपर्यंत पाच कोटी रुपये, बागेवाडी ते कुंभारी पाच कोटी रुपये, असं दोन रस्त्यांचं मला या ठिकाणी निधी आणण्यात मी यशस्वी झालेलो आहे. आणि केंद्रात म्हणजे भारत सरकारचे एक रस्ते वाहतूक मंत्रालयाचे एक संचालक म्हणून झाल्यानंतर जतला काहीतरी मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न केलो, ते प्रयत्नाला यश आलेलं आहे. यामध्ये मला दुसऱ्या कुणाचं टीका करायची नाही. काल आमदार विक्रम सावंत, जतचे आमदार विक्रम सावंत आणि त्यांचे काही रोजगार हमीवरती काम करणारे मास्टरचे कार्यकर्त्यांनी माझ्याविषयी टीका केली. मी पुराव्यानिशी बोलतो. जी नगरपालिकेचं दोन कोटीचा निधी आता जी आर निघालेला आहे, त्याचा आदरणीय बावनकुळे साहेब आमचे प्रदेश अध्यक्षांनी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्र्यांना पत्र दिले, त्या पत्रावर आदेश आहे. त्यामध्ये अंडर सेक्रेटरी मुख्यमंत्री सहस्त्रबुद्धे साहेबांच्याकडून फाईल आलेले आहे. तिथं दोन कोटीचं कामांचं पहिलं जी आर निघालेलं आहे. आता दोन दिवसात चार कोटीचं कामांचं जी आर निघते. विक्रम सावंत सुचवलेले काम वेगळं आहे, मी सुचवलेले काम वेगळं आहे. ह्याची पुरावा माझं लेटर पॅडवर आहे. त्यामध्ये कोणीही मागं पुढं श्रेय घेण्याचे काम करू नये. आणि मूळ मला एकदम ओपनली सांगायचं आहे, आम्ही कुठलंही माझ्याकडे संविधानिक पद नसताना एका पक्षाचं विधानसभेचे प्रमुख झाल्यावर भारतीय जनता पक्ष देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब एवढं महत्त्व दिलं आहे की जतमध्ये येणारा आमदार ही भारतीय जनता पक्षाचा असणार आहे. त्यांनी विकास कामांसाठी कुठेही निधीचं कमी पडणार नाही. आता माझा एक सवाल आहे आमचे काँग्रेसच्या आमदाराला, त्या आमदारांनी फक्त त्यांचे स्थानिक विकास निधी सोडून जे निधी आणलाय ते तिथं नारळ फोडलेत, ही सर्व निधी भारतीय जनता पक्षाचा आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारमधला आहे. यामध्ये त्यांनी टीका करतात की भाजपचे काही लोकांना भावी आमदार वगैरे असं काही नाही आहे. भारतीय जनता पक्ष जरी संधी दिला, एवढा भरभरून निधी दिलेला आहे, जत मतदारसंघ ए प्लसमध्ये येणारे आमदार हे भारतीय जनता पक्षाचं असणार आहे, त्यामध्ये शंका नाही. तुम्ही काम करण्यात अयशस्वी झालाय, त्याला मोठं कारण सांगतो. ज्या ज्यावेळी आपले जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे खासदार जत दौऱ्यावर येतात त्यावेळी तुम्ही पूर्णपणे तुमच्याकडे कुठल्याही कामाचं काही विषय नाही आहे. तुम्ही कर्तृत्व शून्य आहे. तुम्ही काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहे, तुम्ही खासदार साहेबांच्या गाडीत बसताय, तुमच्याकडनं काम होत नाही. आणि भारतीय जनता पक्षाच्याकडून आदरणीय देवेंद्रजींनी विस्तारित म्हैसाळ योजनेला मान्यता दिली. नऊशे कोटीचा पहिला टप्पा, दुसरा नऊशे कोटीचा टप्पा, ह्या कामांचं तुम्ही श्रेय घेण्यासाठी तुम्ही भाजपच्या लोकांबरोबर फिरताय. मूळ तुम्ही काँग्रेसचे, आमचे विरोधक आहे. तुम्ही म्हणताय की आम्ही विकास कामांसाठी आम्ही कुठेही यायला तयार आहे. मग विकास कामांसाठी येत आहे तर भाजपच्या लोकांचाच टीका करताय तुम्ही. म्हणजे तुम्ही तुमचं भूमिका ठरवा. एकतरी तुमच्याकडनं काम होत नसेल तर तुम्ही आमच्याबरोबर या, कामाला श्रेय द्या. कोणी कुठलं सरकार काम केले ते सरकारचा आभार मानायचे शिका. अदरवाईज तुम्ही जर होत नसेल तर आमच्याबरोबर फिरायचं तरी बंद करा. स्वतंत्रपणे तुम्ही फिरा. भाजपच्या लोकांच्यावर लपायची, त्यांच्या विकास कामात स्वतः नारळ फोडायची, परत वेळ आला तर त्यांच्यावर टीका करायची. पूर्णपणे तुम्ही अपयश झालेले आहे. लोक सुद्धा तुम्हाला ठरवलंय की तुम्ही पूर्णपणे फेल गेलेले आहे असं लोकांची लोकांनी सुद्धा ठरवलेलं आहे. तुम्ही फेल झालं नाही, आम्ही अजून फळीत तयार आहे म्हणून तुम्ही जी सांगताय ना, तुम्ही तुमचं अस्तित्व सिद्ध करायला पळालेलं आहे. चार वर्ष झाला तुम्ही आमदार होऊन, तुमचीच्या मुद्द्यावर तुम्ही ठाम नाही. विस्तारित म्हैसाळ योजनाबद्दल पण तुम्ही बोलताय. नेमकं भूमिका स्पष्ट करा. एकतरी सरकारने निधी दिलेले आहे, त्या निधी दिल्याबद्दल आभार व्यक्त करायला शिका, नाहीतर त्यांच्यावर फिरायचं तरी बंद करा. तुमचं भूमिका स्पष्ट करा. तुम्ही घाबरलेला आहे की जनतेला माहिती झालेलं आहे. नक्कीच सांगतो, भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारने खूप मोठ्या प्रमाणात जतमध्ये निधी दिलेला आहे. येणारा आमदार ही भाजपचाच असणार आहे, यामध्ये शंका नाही.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.